तो भूते जगदंबेचे, मळवट भाई भवानीचा. शिवशंभूंच्या चरणी राहावे मान आम्हा त्या भगव्याचा. आम्ही तारा राणी, युगप्रवर्तक छत्रपती शिवरायांच्या सुनबाई, सरसेनापती हंबीररावांच्या कन्या, छत्रपती राजाराम राजांचे राणी सरकार, 5 लाखांचे सेनासागर आणि 5 पिढ्यांचा खजिना घेऊन थैमान माजवणाऱ्या औरंग्याला रोखणारी तुमच्याच मातीतली लेक. तमाम मराठी मुलखातील पहिला मुजरा स्त्री शक्तीचा असतो आणि ती स्त्री शक्ती आई जगदंबेने आमच्या ठाई दिली. मुरदाड, मसवाल, मुजोर मुघलांना केवळ कृष्णा कोयनेचेच पाणी नव्हे तर मराठ्यांच्या समशिरीलाही पाणी पाजले आम्ही. स्त्रिया म्हणजे चुलीचा कारभार नव्हे, ती जर पेटली तर तोच कारभार दिल्लीचा दरबार उद्ध्वस्त करू शकतो. तो आम्ही केला. थोरल्या छत्रपतीचा वारसा आम्हाला जिवंत आणि जाज्वल्य ठेवायचा होता. अलम हिंदुस्थानात अंमल ठेवणाऱ्या मुघली संततीला ह्याच मातीत पुरून टाकायचे होते. म्हणून आम्ही राजाराम राजांच्या समशिरीची ढाल झालो, स्वराज्याचा सूर्य कधी मावळू नये म्हणून. वेळ काळ बनून आली होती. मुघलांची टोळधाड या महाराष्ट्रावर पडली होती. गडकोट खचले, तसेच वतनाच्या लोभापायी माणसांची इमाने खचली. शिवदौलत पारखी झाली, पण आमची हिंमत खचलेली कधीच नव्हती. पण झुंजारपणाचा निकारा नियतीने आमच्या पदरात बांधला होता आणि तोच पदर खोचून आम्ही त्या औरंग्याची कबर या दख्खनच्या मातीत खोदली. 5 लाखांच्या बादशाहीला मूठ माती या लेकीने दिली. लढले मी, झुंजले मी, राखाया भगव्याचा मान, चिरकारली झुंजारली औरंग्याची सुलतानी, सह्याद्रीचे सत्व राखाया खंबीर स्वराज्य सौदामिनी तारा राणी. हर हर महादेव.